विचारपीठ आमच्या विनंतीला मान देऊन अत्यंत व्यस्त कार्यक्रमामधून या ठिकाणी प्रामुख्याने आले आमचे मार्गदर्शक आदरणीय आमदार साहेब अडबाले सर, बल्लारपूर ITIचे प्राचार्य वानखेडे सर, वणीवरून आलेले आमचे मित्र तेलतुंबडे सर, आमच्या भगिनी यांचा सत्कार आपल्या उपस्थितीमध्ये झाला, ते सेवानिवृत्त झाले असे आमचे धम्ममित्र नामदेव नारायणजी गेडकर, आमच्या वहिनी श्यामलता गेडकर. मित्रांनो, स्टेजची सगळी मंडळी मान्यवर अतिशय महत्त्वाची माणसं आहेत. याचं कारण असं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण रोज वर्तमानपत्रामध्ये इतक्या वाचत असाल, विधिमंडळ सुरू असताना शिक्षकांचे आणि समाजातील वेगवेगळे प्रश्न ज्यांनी प्रामुख्याने मांडले, सोडवण्याचा प्रयत्न केला, अहोरात्र कोणाचाही फोन गेला तर त्याच्यासाठी हो देणारे आपले सर्वांचे लाडके आमदार आदरणीय अडबाले सर या ठिकाणी आले. तर जोरदार आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. त्यांना म्हणालो होतो की सर तुम्ही या किंवा तुम्ही जी तारीख दिली ती तारीख आम्ही घेऊ सत्कारासाठी, आणि म्हणून सरांचा आजचा आम्ही वेळ घेतला. दुसरे म्हणजे आमचे राजरत्न वानखेडे साहेब या ठिकाणी आसन असताय. वानखेडे साहेबांचं बालपण माझ्या गावात गेलं आहे. माझं गाव पेलोरा, तालुका राजुरा. त्यांचे वडील आमच्या गावाला जिल्हा परिषद शिक्षक होते आणि त्यांचं बालपण माझ्या गावाला गेले, असा त्यांचा जवळचा संबंध आहे. आणि वर्षा देसाईगंजला आम्ही एकत्र म्हणजे या गावात नोकरी केलेली आहे. मी ITIला होतो, ते MCVCला होते आणि इथं आता नंतर प्राचार्य म्हणून त्यांनी काम केलं. दुसरे जे या ठिकाणी तेलतुंबडे सर आहेत, तेलतुंबडे सर आणि सत्कारमूर्ती गेडकर सर आणि मी, आम्ही तीनही एकाच कॉलेजचे मित्र आहोत. शासकीय तंत्रनिकेतन यवतमाळला शिकलो सर आम्ही तिघे जण. धम्माचं कार्य सातत्याने करणारे आमचे गेडकर सर तर आहेतच, नो डाऊट, चांगलं काम करतायत, परंतु धम्माचं कार्य विहाराच्या माध्यमातून करणारे मारेगावला, वणी तालुक्यात मारेगाव आहे स्वतंत्र, त्या मारेगावला विहार स्थापन करणारे, निर्मिती करणारे आमचे तेलतुंबडे सर आहेत. टाळ्या होत्या सर. आम्ही जेव्हा यवतमाळला गेलो होतो कॉलेजच्या विशेष कार्यक्रमासाठी, तेव्हा येताना त्यांनी मला ते विहार दाखवलं आणि एक कॉन्क्रीट वर्क त्यांनी केलेलं आहे. आणि वणीची ITI अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी डेव्हलप केलेली आहे. मित्रांनो, आता गेडकर सरांविषयी काय बोलावं, खूप काही बोलता येईल. तुम्ही आजचा कार्यक्रम पाहिला असेल, म्हणजे यशस्वी पालकांचा सत्कार केला, गुणवंताचा सत्कार केला, बुद्ध भीम गीतांच्या अनमोल नजराणा नावाचं गीतांचं पुस्तकाचं प्रकाशन या ठिकाणी केलं.
आणि या ठिकाणी जे काही मान्यवर आहेत, त्यांचे विद्यार्थी आहेत, मोठमोठ्या कंपनीत लागलेले आहेत, त्यांचाही सत्कार या ठिकाणी केला. म्हणजे पंचमहोत्सव केला आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वजण उपस्थित राहिले. सरांनी त्यांच्या डोक्यातून म्हणजे माझा सत्कार करण्यापेक्षा लोकांचा आपण सत्कार करूया, मी समाजातला एक घटक आहोत. ते अनेकदा त्यांनी विहारामध्ये त्यांनी मला बोलावलेलं आहे. तुकडोजी महाराजांचा सुद्धा विचार विहारातल्या लोकांना समजला पाहिजे म्हणून धम्ममित्रांनी ग्रामगीता करायला बोलावं आणि आमच्या कार्यक्रमाला धम्ममित्र आले. असं नातं एकामेकाचं असलं पाहिजे, तेव्हा आपला समाज एकत्र येईल. याचं कार्य आणि मोठं व्यापकता मोठी आहे. अनेक शिक्षकांना माहीत नसते आपले विद्यार्थी कुठं लागले, कोण्या कंपनीत काम करते, अनेकांना माहीत नसते. ते विद्यार्थी सांगत नाही की आम्हाला शिक्षक आहे म्हणून, कारण शिकवत नाही बरेच लोक. विद्यार्थी इथं प्रामुख्याने आले. मी गेटकर सरांशी एक वाक्य बोलतो, कुछ लोगों को अपने ऊंचाइयों का पता नहीं होता, कुछ लोगों को अपने ऊंचाइयों का पता नहीं होता, क्योंकि वो हमेशा आसमां को कंधे पे लेके चलते हैं. त्यापैकी गेडकर सर टाळ्या होत्या, जोरदार जोरदार टाळ्या होत्या सगळ्या. त्यांनी जे काम केलं विचारांचं, प्रचारांचं, म्हणजे ड्युटी प्रामाणिकपणे केलेली आहे आणि अतिशय मितभाषी, लवकर प्रतिक्रिया देणार नाही, विचारपूर्वक बोलेल आणि अशा पद्धतीनं घरी सुद्धा तसेच वागले. बहिणीचे ते आवडते आहे, कारण जो माणूस घरी बोलत नाही तो आवडताच असतो. आणि म्हणून त्यांचे केस पहा, केसावर डोक्यावरती केस अजूनही कायम आहे. अनेक आता सर्वांग सुंदर सोहळा या ठिकाणी आयोजित केला. ज्या ज्या लोकांचा सत्कार या ठिकाणी झाला त्यांचं या ठिकाणी कौतुक आहे. त्यांनी आपल्या मुलांना घडवलं. शेवटी आपले मुलं आपलं नाव पुढे नेत असतात आणि समाजाला, देशाला पुढे नेत असतात. आणि म्हणून मुलं घडवणं हे आपलं कर्तव्य आहे. व्यसनमुक्त जीवन जगलं पाहिजे. बुद्धाचा जो विचार आहे पंचशिलाचा, तो आत्मसात करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. काही चुका झाल्या असतील त्या पुन्हा होऊ नये याकरता आपण काळजी घेतली पाहिजे. हाच धम्म विचार आहे, हाच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा विचार आहे, अखिल संतांचा विचार हाच आहे. आणि म्हणून जे बाबासाहेबांची गीत आहेत, प्रसिद्ध गीत आहेत, धम्माची गीत आहेत, जे आपण अनेक रेडिओवर ऐकतो, ते गीत ज्यांनी शब्दबद्ध संकलित केले आणि आपल्याकरता 18,000 रुपये खर्च केले या पुस्तकांसाठी गेटकर सरांनी, टाळ्या होऊ दे पुन्हा एकदा. याचं कारण असतं, ते पहिलं पुस्तक निघलं होतं 2000 साली, त्या पुस्तकाचं नाव होतं रिमोट कंट्रोल आपल्या हाती. प्रकाशक बसले आहे श्रीकांत प्रतापराव माझ्या पुढे आहे. आणि याही पुस्तकाला छोटेखानी प्रस्तावना मी दिलेली आहे, त्यांचं प्रेम आहे. आणि म्हणून मित्रांनो, जे काही तुम्ही आपल्या जीवनात जगलं, चांगल्या गोष्टी ज्या केलेल्या आहेत, जगले आहेत, ते लिहिण्याचा सुद्धा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्यामुळे नव्या लोकांना, नव्या पिढीला संधी प्रेरणा मिळत असते. नवीन पिढी या ठिकाणी बोलत बसलेली आहे, पण आमदार साहेबांनी काही सूचना सांगितल्या, त्यांनी जे विचार मांडले ते आपण ऐकले पाहिजे. ह्या गोष्टी वारंवार आपल्याला ऐकायला मिळत नाही. आज आपण कोणीकडे चाललो आहे याचं भान आपल्याला यावं आणि याकरता आपण हा वेगवेगळ्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, घेतलेला आहे. या सर्व कार्यक्रमाचं उत्तम नियोजन गेडकर परिवार, राष्ट्रसंत विचार साहित्य परिषद, मिलेनियम ग्रुप अशा 5-6 संस्था एकत्र येऊन एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाचं मी सर्व या संस्थांना धन्यवाद देतो. राजेराव मंडळी आली, गोंदियाहून मंडळी आली, नागपूरहून मंडळी आली, अमरावतीहून त्यांचे बंधू वगैरे या मंडळी या ठिकाणी आली, धम्मचारी सुद्धा या ठिकाणी आले आणि वेगवेगळ्या धार्मिक संघटनेचे सुद्धा बुद्ध विहारचे लोक सुद्धा या ठिकाणी आले. या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, स्वागत करतो आणि सरांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना 100 शतक. महाराजांचं वाक्य आहे पहिल्या अध्यायामध्ये ग्रामगीतेमध्ये, मनोनी आमची बुद्धी विशाल करी, मनोनी आमची बुद्धी विशाल करी, कर्म करावया भूलोकावरी, आयुष्य दे शतक निर्धारी, जीवो आम्ही विश्वसेवे. विश्वसेवेच्या दृष्टीने जर आपण काम केलं की 100 निश्चितपणे प्राप्त होऊ शकते, हे त्याच्यात सांगितलं आहे. आणि त्या दृष्टीने आपण शेवटचा उत्तरार्ध त्या निमित्ताने आपण कसा करता येईल ही एक प्रेरणा देणारा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. सर्वांना धन्यवाद, नमस्कार, जय गुरु.